कसं काय रे बरं आहे का यंदा? कसं काय रे बरं आहे का यंदा?
आणि आपले नाट्य परिषदेचे सर्व स्वयंसेवक त्यांनाही विनंती असणार आहे की आपण त्यांना मदत करायची आहे. फक्त समोर थांबायचं नाहीये, मदत लागली तर मदतही करायचंय. ऋषिकेश पेटकर मदत करा, पण आतमध्ये थांबलेल्या लोकांना विनंती करायचंय की आपण.
भारतीय 100 नाट्य संमेलन आपण संपन्न करीत आहोत.
महासंस्कृती महोत्सव एकट्या प्रशासनाचा नाही, तर तो आपल्या सगळ्या लातूरकरांचा आहे. मान्य आहे? मग इथे होणारे सगळे निर्णय आपण सगळ्यांनी मिळून करायचे का? नाही, मला आवाज थोडा लहान येतोय, मला जरा माझ्या आवाजात तुमचा आवाज मिसळलेला ऐकायचा आहे. सगळ्यांनी मिळून निर्णय करायचा का? बघा, आता इथे एक अपघात झाला, पण आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळं, भगवान नटराजाच्या आशीर्वादामुळं, सिद्धेश्वराच्या कृपेमुळं इथे कुठली मोठी दुर्घटना घडली नाही. पण आपलं दुर्दैव असं आहे की मला खात्री आहे लातूरकर खूप मोठ्या मनाचे आहेत, आपण सगळेजण खूप मोठ्या मनाचे आहोत. तर ही अडचण आपण सगळ्यांनी समजून घ्यायची आहे. ती अडचण काय आहे मी तुमच्या समोर ठेवतोय. ती अडचण अशी आहे की आपल्याला आता इथे लाईट्स ह्या कव्हर होऊ शकत नाहीत, तो पूर्ण ब्रेक झालाय आणि आपण खूप प्रयत्न केले, आपल्या सगळ्या टेक्निकल टीमनी प्रयत्न केले, पण अजून तास दीड तास 2 तास ते होणे शक्य नाही आणि त्यानंतर इथं प्रयोग होणं हेही शक्य नाही, अशी स्थिती आत्ताची दिसतीये. पण आपल्या सगळ्यांसाठी एक दुसरी चांगली गोष्ट सांगतो, एक वाईट गोष्ट सांगतोय की आत्ता होऊ शकत नाहीये, पण जेव्हा भरतजींना हे कळलं, आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम इथं आल्या, मॅडम म्हणल्या की एवढे सगळे लोक आले, एवढं सगळं नाट्यसंमेलन चाललंय, तर मग असं कसं? आणि मॅडमनी भरत जाधवांशी बोलणं केलं. भरत जाधव असं म्हणाले की मी लातूरला आलोय तर मी प्रयोग करूनच जाणार.
फक्त या सगळ्या गोष्टीसाठी तुमचं सहकार्य अपेक्षित आहे आणि ते सहकार्य असं पाहिजे की आपण आत्ताचा प्रयोग रद्द करून हा प्रयोग सकाळी करावा का, हा एकदा तुम्हाला प्रश्न विचारतोय. आपण आपल्याजवळ पर्याय नाही आणि भरतजींची इच्छा आहे की लातूरकरांसमोर नाटक करायचंच आहे, म्हणून आपण एक पर्याय त्यामध्ये काढतोय की उद्या सकाळी 8:30ला आपलं शेड्यूल तसंच राहील आणि वाढीव शेड्यूलमध्ये आपण उद्या सकाळी 8:30ला हा प्रयोग करायचा का? बघा बघा, दोन गोष्टी ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन गोष्टी समजून घ्या. आता प्रयोग होऊच शकणार नाही, याच्यापेक्षा कसा का असेना सकाळी झालेला बरा नाहीये का? पर्याय नाहीये. आता मी मॅडमना हे सांगतोय, भरतजींना आपल्याला हे सांगायचं आहे की आपल्याला त्यांच्या सोबत राहायचंय. या अडचणींमध्ये लातूरकरांनी मार्ग काढायचा आहे, तो मार्ग आपण काढायचा आहे आणि त्या मार्गानेच आपल्याला जावं लागणार आहे. सगळ्यांना हा प्रयोग पाहायचा आहे, इच्छा असणं नसणं हा विषय वेगळा आहे, पण परिस्थिती समजून घेणं, अडचण समजून घेणं हे लातूरकरांचं वैशिष्ट्य आहे. आम्ही रेल्वेनी पाणी आणलेलं सुद्धा सोसलंय, सहन केलंय, तर मग एवढ्या मोठ्या मनाचे, दिलदार मनाचे लातूरकर केवळ एखाद्या प्रयोगाला आजच्या ऐवजी उद्या जाणार असेल तर आपल्याला पर्याय नाही, अन्यथा मग सगळंच रद्द होत आहे. त्यापेक्षा आपण उद्या सकाळच्या प्रयोगाचं नियोजन करावं. मी आदरणीय मॅडमना विनंती करतो, भरतजींना विनंती करतो की भरत जाधवांनी आपल्याला बोलावं, आवाहन करावं.
नमस्कार. शो करायचा आहे मला, एवढं खरं आहे. फक्त टेक्निकल प्रॉब्लेम असा आहे की लाईट्स जर नीट नसतील ना तर ते प्रयोग नीट होणार नाही. उगाचच काहीतरी गडबड गोंधळ करून मी माझा शो उरकून जाणं हे माझ्या मनाला नाही पटत आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे, जे काही झालंय ते तुमच्या समोर झालंय, उगाच कोणी कारण देत नाही. मला उद्या संध्याकाळी पण शो करायला आवडला असता, पण उद्या माझा संध्याकाळी औरंगाबादला शो आहे. इथे आलोच आहे तर प्रयोग व्हायलाच हवा. जास्त लेट करू शकत नाही तर बाकी शासकीय निर्बंध आहेत आपल्यावर, तेही आपल्याला सांभाळायला हवेत. मग काय उपाय आहे? तर शो करायचा उद्या सकाळी मी तयार आहे 8:30ला यायला इथे सगळं आटपून तुम्ही या. हा शो, या शोचा आनंद घ्या. नुसताच शो आला आला आणि करून गेला या मताचा मी नाहीये. कारण शेवटी तुम्ही ऑडियन्स आहात, तुम्हाला माहिती आहे नाटक काय आहे, नाटकाची धमाल कशी घेता येईल. आता तुम्हाला ती तशी धमाल घेता येणार नाहीये, कारण मुळात लाईटच नाही बरोबर.
इथे काळोखात मागे काय चाललंय तुम्हाला कळणार नाही, तिकडच्या कोपऱ्यात काय चाललंय तुम्हाला कळणार नाही. नुसतं आपलं नाटक चालायचं म्हणून चालायचं असेल तर ते पाप मी नाही घेणार. त्यापेक्षा मी पुण्याचं काम काय करेन, उद्या थांबतो मी, माझं सगळं आटोपतो आणि इथून मी निघेन आणि माझ्या कामाला जाईन. माझी इच्छा आहे तुम्ही राहावं, सगळ्यांनी नाटकाला यावं. सकाळी 8:30ला आपण येतो, सकाळी उठतो लवकर, आज जाऊन लवकर झोपा म्हणजे सकाळी लवकर उठाल. आणि हाच आनंद, हाच जोश मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. आपण थोडंसं इथला प्रॉब्लेम समजून घेणं गरजेचं आहे. मी लातूरचा नाही आहे, मी मुंबईतला आहे, तरी पण येऊन मी इथला प्रॉब्लेम समजू शकतो. तर तुम्ही इथलेच आहात, तर इथला प्रॉब्लेम समजून साथ द्या एवढंच मी आवाहन करतो. थोडं काही शासकीय निर्बंध आहेत आपल्याला सांभाळायलाच हवेत, पाळायलाच हवेत. याचा अर्थ असा नाही की शो होणार नाही, शो होणार, करणार. माझी इच्छा आहे तुम्ही पण या, आपण धमाल करूया. उद्या सकाळी 8:30 वाजता स्थळ सांगतील कुठे.
उद्या सकाळी 8:30 वाजता इथेच आपल्या दयानंद सभागृहात हा शो होईल. आपण सगळ्यांनी निमंत्रित आहात. आपण कृपया सकाळी 8:30ला यावं. आपल्याला हा आत्ताचा आनंद आम्ही देऊ शकलो नाही याबद्दल मी जिल्हा प्रशासन आणि नाट्य परिषद या दोघांच्या वतीने मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही माफी मागतो.